आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शेतकऱ्यांच्या पर्यतनाला यश, नदी खोलीकरण कामाचे उद्घाटन. परभणी जिल्ह्यातील करपरा नदीचे नदीपात्र हे मैदानसारखे झाले होते. पावसाळ्यात नदीलगत असलेल्या शेतात पाणी जाऊन अत्यंत नुकसान होत होते. त्यासाठी नदीकाठच्या शेतकऱ्यांच्या वतीने इर्शाद पाशा यांच्या मार्गदर्शनाखाली नदीपात्रात चालून आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेऊन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली होती. त्या अनुषंगाने दिनांक सोळा मे रोजी जिंतूर तहसीलदार राजेश सरवदे यांच्या हस्ते नदीपात्राचे खोलीकरण, रुंदीकरण, सरळीकरण कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. समृद्धी महामार्गातील शेतकऱ्यांना योग्य मोबदला देण्याची मागणी. बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गास जोडणारा जालना ते नांदेड महामार्ग पूर्णा तालुक्यातील पिंपळगाव लिखा शिवारात जात असून चुडावा येथील शेतकरी जगदीश व्यंकटेश देसाई गट नंबर एकशे अठ्ठावन्नमध्ये साडेतीन एकर शेती समृद्धी महामार्गात जात आहे. सदर शेतजमीन ही बारा महिने बागायती असून शेतात केळी, पपई, मोसंबी, गहू आदी पिके आहेत. सदर शेतात विहीर पाण्याची पाईपलाईन, बोर असूनसुद्धा बारामाही बागायती शेतीची नोंद न करता चुकीच्या पद्धतीने मावेजा मंजूर करण्यात आला आहे. चुडावा परिसरातील शेतीस पन्नास लाख ते एक कोटी रुपये बाजारभाव असूनसुद्धा येथील शेतकऱ्यांना सोळा लाख रुपये प्रमाणे मावेजा मंजूर करण्यात आल्याची संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली असून जालना नांदेड समृद्धी महामार्गातील पिंपळगाव लिखा शिवारातील बाधित शेतकऱ्यांना बाजारभावानुसार मोबदला द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी आज दिनांक सतरा मे शनिवार रोजी दुपारी चार वाजता दिला आहे. परभणी जिल्ह्यात अवकाळी पावसाचे थैमान. परभणी शहरासह जिल्ह्यात आज दिनांक सतरा मे शनिवार रोजी दिवसभर उन्हाळा जाणवत होता. मात्र चार ते साडेचार वाजेच्या सुमारास दररोजप्रमाणे अचानक ढगाळ वातावरण पाठोपाठ विजांचा कडकडाटसह सुसाट वाऱ्याने व अवकाळी पावसाने झोडपून काढले. गेल्या आठवड्यापासून परभणी शहरासह जिल्ह्यातील सेलू, पाथरी, मानवत, जिंतूर, पालम, सोनपेठ, गंगाखेड या तालुक्यात वातावरण बदलले आहे. तापमानात मोठ्या प्रमाणावर चढउतार होत आहे. गेल्या दोन दिवसापूर्वीच परभणी शहर परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. शहरातसुद्धा हलका पाऊस झाला. त्या पाठोपाठ शनिवारीही दुपारी वातावरण बदलल्यानंतर वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट पावसास प्रारंभ झाला. सुरुवातीस हलका पाऊस झाला.
परंतु नंतर मुसळधार पावसाने झोडपून काढले. अवकाळी पावसाच्या या आगमनाने सर्वसामान्य नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. वाहनधारकांनी लगेच आडोसा शोधला, मात्र अवकाळी पावसामुळे वऱ्हाड्यांना मोठा फटका बसला आहे. परभणी जिल्ह्यात सकाळपासून ते दुपारी उशिरापर्यंत मोठ्या प्रमाणावर लग्न सोहळे आयोजित करण्यात आले होते. त्यामुळे रस्त्यावर वाहनांची मोठी गर्दी उसळली होती. परभणी शहरातील वाहतूक व्यवस्था पूर्णतः ठप्प होती. त्यातच पावसाच्या आगमनाने वातावरण बदलून गेले. तत्पूर्वीच्या सुसाट्या वाऱ्यामुळे ग्रामीण भागातील सुविधा नसणाऱ्यांना लग्नस्थळास व पावसाचे वाऱ्याने झोडपून काढले. त्यामुळे वऱ्हाडी मंडळींचे हाल झाले आणि बऱ्याच ठिकाणी मंडपवाल्यांचे मोठे नुकसान झाले आहे. विजेच्या लपंडावाने सेलू शहरातील नागरिक त्रस्त. सेलू शहरात वीज वितरण विभागाकडून वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे सेलू शहरवासी त्रस्त झाले आहेत. मात्र एवढे असूनसुद्धा याबाबत सेलू वीज वितरण विभागाला विचारायलासुद्धा कोणी तयार नाही. सेलू शहरात वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत नुसतं समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणात चर्चा होताना पाहावयास मिळत आहे. लोकप्रतिनिधी मात्र याबाबत मुक्यांची भूमिका घेत आहे. एकतर उन्हाळ्याचे दिवस असल्याने पंखा, कूलर, एसीविना घरात बसणे अवघड झाले आहे. सेलू शहरात बनविण्यात आलेल्या नाल्यामुळे घरातील सांडपाणी नाल्यांचा उतार उलटा असल्याने परिणामी मोठ्या प्रमाणात नाल्यात पाणी जमून डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढल्याने डासांचा मुक्त संचार घरातसुद्धा होत असल्याने यात अजून त्रास देणारा विषय म्हणजे अवकाळी पावसामुळे लाईट केव्हा जाईल हे सांगू शकत नाही. मोठ्या प्रमाणात लग्नसराई असल्यामुळे सर्वांनाच मंगल कार्यालय मिळणे शक्य नाही. गल्लीबोळीत किंवा खुल्या जागेवर लग्न करण्यासाठी भय निर्माण झाला आहे. सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत कडक उन्हाळा जाणवत आहे. मात्र चार वाजून गेले की दररोज मान्सूनपूर्वीच गेल्या आठवड्यापासून अवकाळी पावसाळ्यामुळे लग्न कार्यात लावण्यात आलेले मंडपे उडून जाण्याची घटना शहरात घडली आहे. सेलू शहरात खंडित होणाऱ्या वारंवार वीज पुरवठ्याबाबत वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्याकडून कधी उडवाउडवी तर कधी पाण्याचे निमित्त तर कधी परतूरहून लाईट गेली, पाथरीहून लाईट गेली असे सांगण्यात येत आहे. बोरी केंद्रातून दहावीच्या परीक्षेत कार्तिकी शिंपले प्रथम. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील साईकृपा विद्यालयाने एस एस सी परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये घवघवीत यश संपादन करून उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली असून या विद्यालयाचे सत्त्याण्णव पॉईंट साठ टक्के निकाल लागला आहे. यामध्ये शिंपले कार्तिकी देवीदास या विद्यार्थिनीने सत्त्याण्णव गुण टक्के मिळून बोरी केंद्रातून प्रथम क्रमांक मिळवला. देशमुख वेदिका गंगाधर या विद्यार्थिनीने चौऱ्याण्णव टक्के गुण घेऊन द्वितीय क्रमांक, तर तांदळे मेघा आनंद या विद्यार्थिनीने चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण घेऊन तृतीय क्रमांक मिळवला. तसेच ढोकर पूजा हरिभाऊ त्र्याण्णव टक्के, अन्सारी जोहा तन्वीर हबीब त्र्याण्णव टक्के गुण मिळवले असून विद्यालयातून एकूण चौऱ्याऐंशी विद्यार्थी परीक्षेसाठी प्रविष्ट होते. त्यापैकी ब्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यामध्ये विशेष प्रावीण्य अठ्ठावीस, प्रथम श्रेणी एकवीस, द्वितीय श्रेणी सव्वीस व उत्तीर्ण श्रेणी सात व अनुत्तीर्ण विद्यार्थी दोन या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे साईकृपा माध्यमिक विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष अशोक चौधरी, सचिव अजय चौधरी, विद्यालयाचे मुख्याध्यापिका अश्विनी चौधरीसह शिक्षक चव्हाण, राठोड, शेख हरून, बोदले, शरद चौधरी, कराडे, ढवळे यांच्यासह कर्मचारी गायकवाड, भीमराव मानवते यांनी अभिनंदन केले. गुणवंत विद्यार्थी ही नूतनची संपत्ती, डॉक्टर विनायक कोठेकर. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नूतन विद्यालय शिक्षण संस्था कटिबद्ध आहे. गुणवंत विद्यार्थी ही नूतन विद्यालय शिक्षण संस्थेची संपत्ती आहे. संस्थेतील यशस्वी विद्यार्थ्यांमुळे संस्था व घटक संस्थांचा नावलौकिक वाढतो, असे प्रतिपादन संस्थेचे सचिव डॉक्टर विनायक कोठेकर यांनी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित विशेष गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभात केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया होते, तर व्यासपीठावर संस्थेचे सहसचिव जयप्रकाश बिहाणी, मुख्याध्यापक संतोष पाटील, उपमुख्याध्यापक परसराम कपाटे, सपना पाटणी हे उपस्थित होते. कार्यक्रमास कार्यकारिणी सदस्य नंदकिशोर बाहेती, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, मकरंद दिग्रसकर, राजेश गुप्ता, अजीज अली खानसाहब, नूतन विद्यालय शालेय समितीचे अध्यक्ष सीताराम मंत्री, उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, पर्यवेक्षक प्रवीण सोनवणे, रोहिदास मोगल यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.